नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ व काळाचे प्रकार आणि या घटकावरील परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न अभ्यासणार आहोत. सर्वात अगोदर काळ म्हणजे काय आणि काळाचे कोणकोणते प्रकार असतात याविषयी माहिती आपण पाहूया. काळ व काळाचे प्रकार. काळ कशाला म्हणायचं याची व्याख्या आपण बघूया. वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून जसा क्रियेचा बोध होतो तसेच ती क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा जो बोध होतो त्याला काळ असे म्हणतात. काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात. एक वर्तमान काळ, दोन भूतकाळ, तीन भविष्यकाळ. खालील प्रत्येक काळाचे चार उपप्रकार पडतात. वर्तमान काळाचे चार उपप्रकार, भूतकाळाचे चार उपप्रकार, भविष्यकाळाचे सुद्धा चार उपप्रकार पडतात. वर्तमान काळाचे साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ. भूतकाळाचे चार उपप्रकार: साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ. भविष्यकाळाचे चार उपप्रकार: साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. काळाचे मुख्य तीन प्रकार याविषयी आपण आता डिटेलमध्ये माहिती पाहूया. एक आहे वर्तमान काळ. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आत्ता घडते असे जेव्हा समजते तेव्हा तो वर्तमान काळ असतो. क्रिया आता घडते आहे. उदाहरणार्थ, मी आता वाचन करतो. मी आत्ता वाचन करतो आहे. दुसरा आहे भूतकाळ. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली असे जेव्हा कळते तेव्हा तो भूतकाळ असतो. उदाहरणार्थ, मी वाचन केले. भविष्यकाळ. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असे जेव्हा कळते तेव्हा तो भविष्यकाळ असतो. उदाहरणार्थ, मी वाचन करीन. मी वाचन केलेले नाही, परंतु मी ते करीन असे जेव्हा वाक्य असते तेव्हा ते भविष्यकाळाचे वाक्य असते.
काळानुसार क्रियापदाचे रूप कसे बदलते ते आता आपण पाहूया. साधा वर्तमान काळ नाचतो, साधा भूतकाळ नाचली, साधा भविष्यकाळ नाचेल. अपूर्ण वर्तमान काळ नाचत आहे, अपूर्ण भूतकाळ नाचत होती, अपूर्ण भविष्यकाळ नाचत असेल. पूर्ण वर्तमान काळ नाचली आहे, पूर्ण भूतकाळ नाचली होती, पूर्ण भविष्यकाळ नाचली असेल. रीती वर्तमान काळ नाचत असते, रीती भूतकाळ नाचत असे, रीती भविष्यकाळ नाचत जाईल. आता आपण या घटकावरील सराव प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 1, मी लाडू खातो. पर्याय 1 वर्तमान काळ, 2 भूतकाळ, 3 भविष्यकाळ, 4 रीतिकाळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 वर्तमान काळ. मी लाडू खातो या वाक्यामध्ये लाडू खाण्याची क्रिया वर्तमानात घडत आहे, त्यामुळे हा वर्तमान काळ आहे. प्रश्न क्रमांक 2, ही पहा बस आली या वाक्यातील काळ कोणता? पर्याय 1 वर्तमान काळ, 2 भूतकाळ, 3 भविष्यकाळ, 4 रीतिकाळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भूतकाळ. या वाक्यामध्ये बस येण्याची क्रिया होऊन गेलेली आहे, त्यामुळे हा भूतकाळ आहे. प्रश्न क्रमांक 3, मी कादंबरी लिहीन. पर्याय 1 वर्तमान काळ, 2 भूतकाळ, 3 भविष्यकाळ, 4 साधा वर्तमान काळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भविष्यकाळ. मी कादंबरी लिहीन म्हणजेच मी कादंबरी लिहिलेली नाही, मी ती लिहिणार आहे, त्यामुळे इथे क्रिया झालेली नाही, क्रिया होणार आहे, त्यामुळे हा भविष्यकाळ आहे.
प्रश्न क्रमांक 4, दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे. वाक्याचा काळ ओळखा. पर्याय 1 भविष्यकाळ, 2 वर्तमान काळ, 3 भूतकाळ, 4 अपूर्ण वर्तमान काळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अपूर्ण वर्तमान काळ. दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे म्हणजेच दिवसभर पाऊस पडत आहे. क्रिया अपूर्ण आहे, त्यामुळे हे अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 5, काळ ओळखा. मी कादंबरी वाचत होतो. पर्याय 1 अपूर्ण भूतकाळ, 2 पूर्ण भूतकाळ, 3 रीती भूतकाळ, 4 रीती वर्तमान काळ. या प्रश्नाचे उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. मी कादंबरी वाचत होतो म्हणजेच भूतकाळामध्ये ती मी क्रिया करत होतो, त्यामुळे हे अपूर्ण भूतकाळाचे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 6, रोज कुठल्या तरी फॅक्टरीला 5चा भोंगा वाजत असे. पर्याय 1 रीती वर्तमान काळ, 2 रीती भूतकाळ, 3 रीती भविष्यकाळ, 4 अपूर्ण भूतकाळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रीती भूतकाळ. एखादी क्रिया भूतकाळात सतत करण्याची कर्त्याची रीत असेल तर तो रीती भूतकाळ असतो. प्रश्न क्रमांक 7, लताने पत्र लिहिले असेल. पर्याय 1 पूर्ण वर्तमान काळ, 2 पूर्ण भूतकाळ, 3 रीती भविष्यकाळ, 4 पूर्ण भविष्यकाळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पूर्ण भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 8, खालील वाक्यातील काळ ओळखा. लता दीदी सुरेल भावगीते गात होत्या. पर्याय 1 पूर्ण भूतकाळ, 2 साधा भूतकाळ, 3 अपूर्ण भूतकाळ, 4 रीती भूतकाळ.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अपूर्ण भूतकाळ. लता दिदी सुरेल भावगीते गात होत्या, म्हणजेच त्या ती क्रिया भूतकाळात करत होत्या. प्रश्न क्रमांक 9, आम्ही दररोज पहाटे खेळत असू या वाक्यातील काळ ओळखा. पर्याय 1 रीती वर्तमान काळ, 2 रीती भूतकाळ, 3 अपूर्ण भूतकाळ, 4 पूर्ण भूतकाळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रीती भूतकाळ. भूतकाळात कर्त्याची सतत क्रिया करण्याची रीत इथे दिसून येत आहे. प्रश्न क्रमांक 10, खालील वाक्याचे चालू वर्तमानकाळी रूप लिहा. त्याने अभ्यास केला. पर्याय 1, तो अभ्यास करत आहे. 2, त्याने अभ्यास करावा. 3, तो अभ्यास करतो. 4, तो अभ्यास करीत असतो. या प्रश्नामध्ये आपल्याला चालू वर्तमानकाळी रूप लिहायचे आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तो अभ्यास करत आहे, म्हणजेच वर्तमानामध्ये तो ती क्रिया करत आहे. प्रश्न क्रमांक 11, रीती वर्तमान काळ असलेले वाक्य शोधा. मी लेखन करीत असतो. 2, मी व्यायाम केला आहे. 3, मी पुस्तक वाचित असे. 4, यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर विद्यार्थ्यांना तुम्हाला स्वतः शोधायचे आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून लिहून पाठवायचे आहे.